मी एक गोष्ट आजकाल मी बघत आहे की ते म्हणजे की माणूस माणसापेक्षा जनावरावर जास्त प्रेम करत आहे. माणूस माणसापेक्षा जनावरावर जास्त प्रेम करत आहे आणि तो म्हणतो की माणसापेक्षा ती जनावरं बरी आहे. ती जरी मुकी जरी असली तरी त्याला कळतं, त्याला समजतं, तो असा आहे, तो तसा आहे. आम्हाला ती चार पायाची जनावरं आम्हाला कळतात, पण दोन पायाची माणसं जे आमच्यासारखी आहेत ते मात्र आम्हाला समजत नाही. माणसाबरोबर माणुसकी न राहण्यापेक्षा त्याला धर्माच्या कव कव्हरमध्ये किंवा त्याच्या आवरणामध्ये त्याला जगणं बरं वाटत आहे. आणि म्हणून आज ही जी परिस्थिती जी बनलेली आहे, ते परिस्थिती बनवणारे जे लोक आहेत, आम्ही कधी समजू शकलो नाही की आमची परिस्थिती कुठं आलेली आहे किंवा आम्ही काय बनलेलं आहे. भलेही बाकीच्या गोष्टीचा विकास झालेला आहे. कशाचा विकास झालेला आहे? ज्ञानाचा विकास होत चाललेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये सातवी पास झालेल्या व्यक्तीला शिक्षकाचा जॉब लागत होता. आज या ठिकाणी M A M A B Ed M Ed जरी केलं तरी शिक्षकाचा जॉब लागत नाही. पूर्वी दहावी बारावी शिकला तर त्याला क्लास वन ऑफिसरची नोकरी लागत होती. आज या ठिकाणी पीएच डी केलं काय आणि काही जरी केलं तरी त्याला स्ट्रगल करायला लागत आहे. ज्ञान खूप वाढलेलं आहे, पण त्या ज्ञानानं माणसाला काय दिलेलं आहे? आज आम्ही जर बघितलं, साक्षरतेचं प्रमाण आमच्या देशामध्ये वाढत चाललेलं आहे. साक्षरतेसाठी त्या ठिकाणी अवेअरनेस आणला जात आहे, जागृती आणली जात आहे. पण हे सगळं होत असताना आज मनुष्य कुठं चाललेला आहे, त्याच्या विचारामध्ये काय आलेलं आहे, हे आम्हाला बघणं गरजेचं आहे. अजून आमच्यामध्ये मी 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 आणि हा मी जो आहे तो जायला तयार नाही, आमचा स्वार्थ जायला तयार नाही. प्रत्येक जण म्हणतो की माझंच बरोबर आहे. पौल म्हणतो की आता मी प्रौढ आहे आणि प्रौढ होण्यासाठी ह्या ठिकाणी वचन असं म्हणतं की ते म्हणजे की आम्हाला जड अन्न पाहिजे आहे, जड अन्न, हेवी डाएट.
आज आम्ही आमच्यामध्ये ते हेवी डाएट आहे काय? आम्ही ते घेऊ शकतो का? आम्हाला ते डायजेस्ट होतं काय? आमच्यासाठी हेवी डाएट काय माहीत आहे? आमच्यासाठी हेवी डाएट हे आहे की ते म्हणजे माणसानं माणुसकीनं राहणं हे आमच्यासाठी हेवी डाएट झालेलं आहे. जमत नाही आम्हाला. मी एक गोष्ट आजकाल मी बघत आहे की ते म्हणजे की माणूस माणसापेक्षा जनावरावर जास्त प्रेम करत आहे. माणूस माणसापेक्षा जनावरावर जास्त प्रेम करत आहे आणि तो म्हणतो की माणसापेक्षा ती जनावरं बरी आहे. ती जरी मुकी जरी असली तरी त्याला कळतं, त्याला समजतं, तो असा आहे, तो तसा आहे. आम्हाला ती चार पायाची जनावरं आम्हाला कळतात, पण दोन पायाची माणसं जे आमच्यासारखी आहेत ते मात्र आम्हाला समजत नाही. आम्हाला आमच्या माणसांच्या भावना आम्हाला समजत नाही. का समजत नाही? कारण आमची कॅपॅसिटी नाही आहे ती गोष्ट समजून घेण्याची कॅपॅसिटी नाही. आणि ते जर समजून जर घ्यायचं असेल तर आमचे जे ज्ञानेंद्रिय आहेत त्या ज्ञानेंद्रियाला ऍक्टिव्हेट करायला लागणार आहे. मग कोणते ज्ञाने ज्ञानेंद्रिय आहेत आमच्याकडं? पहिलं आपण बघूया की डोळे. आमचे जे डोळे जे आहेत, आमच्या डोळ्यांना आम्ही कसं वापरत आहे, कुठं वापरत आहे हे आम्हाला बघणं गरजेचं आहे. रोज आमचे डोळे काय बघत आहेत? आम्ही जर बघितलं तर सगळ्यात जास्त आम्ही काय बघतो दिवसभराच्या आमच्या चोवीस तासामध्ये? आम्ही जर सगळ्यात जास्त काय बघतो तर ते म्हणजे आम्ही स्वप्न बघतो. सगळ्यात जास्त काय बघतो? आम्ही स्वप्न बघतो. त्याच्यानंतर आम्ही काय बघतो त्या डोळ्यांनी? आम्ही स्वतःचा फायदा बघतो. थोडक्यात आम्ही आमचा स्वतःचा स्वार्थ आम्ही बघतो. आणि आम्ही त्या डोळ्यांनी आम्ही काय बघतो? आम्ही त्या डोळ्याने अश्लील गोष्टी बघतो, ज्या गोष्टी आम्हाला बघितल्या नाही पाहिजे, ज्या गोष्टी आम्हाला केल्या नाही पाहिजे त्या गोष्टी आम्ही त्या डोळ्याने बघतो. ज्या गोष्टीमुळं आमचं अं, शरीरामधलं रक्त उसळतं अशा गोष्टी आम्ही त्या डोळ्याने आम्ही बघत असतो. थोडक्यामध्ये जे नको आहे त्या गोष्टी आम्ही आमच्या डोळ्यांनी आम्ही बघत असतो.